छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी धर्मवीर संभाजी महाराज की
जय जय शिवाजी जय.
सह्याद्रीच्या कुशीत वसलेला, इतिहासाने भरलेला आणि निसर्ग सौंदर्याने नटलेला असाच एक गड म्हणजे तिकोना गड. पुण्याच्या अगदी हाकेच्या अंतरावर असलेला हा किल्ला केवळ ट्रेकिंग प्रेमीसाठीच नव्हे तर इतिहासप्रेमी, फोटोग्राफर्स आणि निसर्गात हारू पाहणाऱ्यांसाठी एक परिपूर्ण ठिकाण आहे. त्रिकोणासारखा आकार असलेला हा गड मराठ्यांच्या शौर्याची आठवण जपतो. चला तर मग आज आपण याच गडाला जाणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? एकदम मज्जेत ना? तर मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा एक ट्रेक करण्यासाठी आलो आहोत. हा ट्रेक आहे तिकोना गडाचा. मी भरपूर वेळा तिकोना गडावरती आलो आहे, परंतु फॅमिली यायची ही माझी पहिलीच वेळ आहे. तर आम्ही सगळे आता तिकोना गडाच्या पायथ्याशी आलेलो आहे आणि इथूनच आता आपला ट्रेक सुरू होणार आहे. तर आत्ता वाजल्यात साडेदहा, त्यामुळं उन्हाचा टाईम आहे, त्यामुळं लवकर उठण्याचा प्रयत्न केला पण काही उठलो नाही, त्यामुळं थोडासा वेळ झाला आहे आणि ऊन जरा जास्त आहे. बघूया आता वरचा ट्रेक कसा होतोय ते. चला तर बघा, हा गॉगल बघा, जाओ ते खाली पडतोय, ढिल्ला झालाय बा. नाही पडत, नाही पडत, नाही पडत, नाही पडत. तर रेडी, ऑल रेडी?
Yes yes.
इकडे या. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी चलो आक्रमण.
जय जय शिवाजी.
तर त्याच्यात नाही येत, याच्यात नाही येत बाबा. पायऱ्यांच्या दगडी आहे बाळा या. बाबो आता सुरुवात आहे बाबो. येऊ दोन मिनिटं जाणार होता बा, पळ रे दोन मिनिटात निघ. अरे ऊन जास्त आहे म्हणून. हाय एवढी झाडे आहे, नंतर वरती झाडं नाही अजिबात. आज मंगळवार आहे, त्यामुळं इकडली जी दुकान आहे ती सगळी बंद आहे, त्यामुळं पाणी वगैरे घेऊन चाललो आहे संघ. उन्हाचा फरक पडतोय सुरुवातीलाच, पहिल्या पाच मिनिटामध्ये चालू आले. डोक्यावर टोपी नाही, काय नाही. तुम्ही येणार असाल तर टोपी वोपी घेऊन या, कारण की आमचे सगळे असेच चालले. आज अनप्लॅन ट्रिप ट्रिप आहे आमची. काय होतंय? फासफूस होतंय? येऊ दे मग वरती. काय होतंय?
दम लागतोय, काय होते एवढं उन्हाचं चालले म्हणलं.
इथपर्यंत आलोय आणि खरं सांगू का, इथं आल्यानंतर इकडे जायचंय तर समोर बघा, हा आहे मळवंडी डॅम, ते आहे पावना लेक. इथनं हा व्ह्यू दिसतोय, अप्रतिम असा व्ह्यू आहे. आणि ऊन पण जास्त आहे, पण चढताना दम इतका लागतोय बोलाय नको. पण वरती आल्यानंतर हे जे प्रसन्न वातावरण दिसते ना, हिरवगार आणि मध्ये पाण्याचे दोन छानपैकी असे लेक, ते इथून भारी दिसतात. आता आपण बरोबर मध्यवर्ती ठिकाणी आलोय, ज्या ठिकाणावरनं डोंगराचा हा भाग पण दिसतोय, डोंगराच्या ह्या बाजूचा भाग पण दिसतोय आणि इकडला पण दिसतोय. इकडं पण एक डॅम आहे, हा आहे मुळशीमधला डॅम. आणि ते जे वरती डोंगरावर दिसतंय ना ते हडशीचं मंदिर आहे. तर असा हा सगळा भाग आहे. चला, हा आता जरा पायऱ्या कमी आहे, आता आता खडकावरनं चढायचं आहे आपल्याला. अरे बापरे, खरं तर मावळ तालुक्यामध्ये भरपूर किल्ले, लोहगड असू दे, विसापूर असू दे, किंवा हा तुंग किल्ला, तिकोना गड, तुंग तिकोना हे सगळं खरं तर टिहाळणी करण्यासाठी असलेले गड आहे. आता अशा पायऱ्या आहे डायरेक्ट दगडाच्या. चलो, नाही आलं बाळा अजून, मला माहिती आहे. तो आहे बाले किल्ला. आता जरा रेलिंग वगैरे लावलेलं आहे. ह्या रेलिंग नव्हत्या पहिल्या, आता रेलिंगचं काम चालू आहे. खरं तर बरीच सुधारणा आलेली आहे गडावरती. अनेक संस्था या गडाच्या संवर्धनासाठी काम करतात. आहे. लिंबू पाणी बंद आहे बा, डायरेक्ट बसली आमची माणसं डायरेक्ट सावलीला.
तुम्हीच काय आणली?
का आलं बा? हा हे तो वागणं चांगलं नाही.
पप्पा तिथं पण आहे.
काय तिथं पण. हा, गडावर येताना लक्ष लक्षात ठेवा, संध्याकाळी पाच नंतर या गडाला लॉक लावला होता. लॉक कुठं लावला होतं तर इथं. त्यामुळे येताना लक्षात ठेवायचं. जर तुम्हाला पाचच्या नंतर येत असेल तर तुम्हाला इथून आतमध्ये जाता येणार नाही. मस्तपैकी थंडावा आहे, बसण्यासारखी जागा आहे. आणि आता मी तुम्हाला बोललो ना, खाली जे लोक दगडी घडवत होते पायऱ्यांच्या, तर त्या पायऱ्यांच्या दगडी बघा इथं लावल्या जाते.
तिथून खरं तर हे तटबंदी आणि हे याचं काम चालू आहे. पहिलं असं काही नव्हतं. तुम्ही माझा व्हिडिओ बघा, जो व्हिडिओ मी तुम्हाला लिंक याच्यामध्ये देतो, त्यावेळेस इथं काहीच नव्हतं. आत्ता खरं तर डेव्हलपमेंटची कामं चालू आहे, पुनर्बांधणी चालू आहे गडाची. त्याच्यामुळं खरंच येणाऱ्या काळामध्ये हा गड अगदी सुंदर होणार आहे. पवना डॅमच्या जवळ आहे, निसर्गसंपन्न अशा मावळामध्ये आहे आणि इथे येणाऱ्या पर्यटकांची संख्या भरपूर आहे. त्यांच्यासाठी हा गड खरं तर एक चांगलं पर्यटन स्थळ होणार आहे, ज्या पर्यटन स्थळावरती येऊन तुम्ही या गडावरनं संपूर्ण मावळ परिसराचं वैभव तुम्ही या ठिकाणावरनं पाहू शकता. दरवाजापाशी आलं दुसऱ्या, हे पण आत्ता बांधलेले, जे ढासायला लागलो त्याला थोडंसं डागडुजी करण्यात आलेली. हा, तेव्हा काम चालू आहे, आता बंद आहे चुनगडचं. हे अशा दर्गे लावण्यात आलेले, परत इथे येऊन थांबल्यात. काय दम लागतोय तुम्हाला सारखा सारखा, लय दिवस लागणार मग. तुम्ही इथंच राहता का वर? असं मटेरियल वरती आणलं होतं गडाच्या कामासाठी. तसे इथले पायऱ्याचं काम चालू आहे, वरती सुद्धा पायऱ्यांचं काम झा. चपेट दान मारुती, बोला बजरंग बली की हो, पवन पुत्र हनुमान की. पे पे पाणी पे पाणी पे, चल बरोबर मध्ये आलोय आपण. इथं थोडासा सपाट भाग आहे, कारण की इथं लिहिले वाड्याचे अवशेष. हे जे दिसतात तुम्हाला हे सगळं वाड्याचे अवशेष आहे. आणि हे बघा,
गडावर जेव्हा राब राबत होता तेव्हा गडावरील मावळ्यांचा
हो, मावळ्यांच्या राहण्याची व्यवस्था इथं होते. असं थोडंसं अवशेष दिसतं ते. इकडं पण एक क्रेन आहे, जे इकडं काम चालू असल्यानंतर त्याचा वापर करत असतात. आणि आता इकडं बघा पाण्याची व्यवस्था इथं, बसायला पण मस्त छानपैकी बाकडं लावल्यात. आणि हे बघा इथं शंकर महादेवाचं मंदिर आहे. हे बघा पाण्याचं टाक आहे आणि इथं पुढं शंकर महादेवाचं मंदिर आहे.
आता सध्या याचंच पाणी वापरलं जातं सगळीकडे. वित्तेंदेश्वर मंदिर आणि महादेव मंदिर. आता इथनं वरती चढायचं, इकडं कोण जात नाही जास्त करून, मेन देवीच्या मंदिराकडे जातात. वरती कॅमेरे पण लावले बघा गडावरती लक्ष ठेवण्यासाठी. त्यामुळे तुम्ही आल्यानंतर काय गडबड करू नका इथं. त्यामुळं चांगली गोष्ट आहे, कॅमेऱ्याच्या साह्याने नजर तरी ठेवता येते गडांवरती. आता आपण येऊन पोचलोय चुन्याच्या घाण्यापाशी. या ठिकाणी जो पूर्वी काळात जे आपण कसं म्हणतो सिमेंट कॉन्क्रीट मिक्सर मिक्सरचं काम करायचं आहे. याच्यामध्ये पूर्ण मिश्रण टाकायचं आहे, चुना वगैरे, आणि त्या मिश्रणामधनं हे चाक बैलाच्या माध्यमातून फिरवलं जायचं आणि त्यातनं जे मिश्रण तयार व्हायचं ते या किल्ल्याच्या बांधकामासाठी लागायचं. इथं आल्यानंतर आता आपल्याला चाल इथं आल्यानंतर आपल्याला चालू होतं खरं तर हा बालेकिल्ल्याची चढाई. हा आहे बालेकिल्ला. प्रत्येक गडावरती बालेकिल्ला असतो, तसा हा बालेकिल्ला आहे. छोटीशी चढाई आहे आणि आता आपल्याला वर चढायचं आहे बालेकिल्ल्याच्या बाजूला. खाल
पुसू केला बाप्पा.
अशा पायऱ्या आहे आता.
आले बाळा, चल आता कडे कडे चालेल.
बा नीट हा सरकतंय बघ इथनं, नाही सरळ आहे. हा हा हळूहळू या रे, गडबड करू नका अजिबात. नीट नीट उतरताना यायचं. हा छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी
जय जय शिवाजी
धर्मवीर संभाजी महाराज की
जय.
वाव, काय नजारा आहे पाहण्यासारखा. त्यानंतर हा डायरेक्ट चढाईचा भाग आहे आणि एकदम चढताना व्यवस्थित, कारण की एकदम स्लिपी असा सरळ स्ट्रेट पायऱ्या आहे. आणि इथे एक पाण्याची टाकी आहे, तेव्हा त्यात भरपूर पाणी आहे आता तरी, आणि एकदम स्वच्छ पिण्यासारखं पाणी आहे. आणि इथून आपल्याला वर जायचं आणि इथनं हा बघा खालचा नजारा एकदम जबरदस्त. चला, डोळे फिरले.
पप्पा.
चल हा चढ सर, हा बस, दुरीला लागलो, दुरीला जाम. चल.
कामान पोचलोय,
काय बसले?
पोचलो वर पाच मिनिटात. थांबा तिथं. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी
जय शिवाजी,
धर्मवीर संभाजी महाराज की,
जय
मा जिजाऊ की.
जय.
हा जरा सपाट बाग आहे, मस्त वगैरे तुम्ही बसू शकताय. झाड पण आहे मस्त.
आता आपण तिकडे त्यावेळेस काय
आता आपल्याला वरती जायचंय.
वर असे गोल.
या पायऱ्यांचं जरा ढासळलेल्या पायऱ्या आहे या, जरा नीट चला
हा, ते बाण ते मला कसं काय माहिती? ते असं गोल काहीतरी.
चला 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 चला. त्या दगडी सगळ्या ढासळायला लागल्यात. नाही, ही पाण्याची टाकी आहे, आता पाणी नाही वाहत येत. हां, शंकर महादेवाचं मंदिर आहे, वित्तेंडेश्वर. वित्तेंडेश्वराच्या मंदिरात आलोय. ही शिवलिंग आहे, छान.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. आता मंदिराचं दर्शन घेतलंय वित्तेंडेश्वराचं. त्याला तिकोनागड का म्हणलं तर ह्या गडाचा जर तुम्ही संपूर्ण भाग खालनं पाहिला तर तो पूर्ण त्रिकोणासाठी दिसतो, त्रिकोणासारखा दिसतो, त्यामुळे याला तिकोनागड म्हटलं जातं. आणि हे बघा, पाण्याच्या टाक्यामध्ये आत्ता पाणी पाणी वापरामध्ये नाही आहे, त्यामुळे थोडंसं शेवळ आलं आहे त्याला, पण पाणी भरपूर आहे. इतक्या उंचावरती सुद्धा इतकं पाणी असणं हे सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. आणि त्या काळी खरं तर पाण्याचा स्रोत ज्या गडावर असत त्याच गडावरती खरं तर सगळी लोकं राहत असत. आत्ता जरी तुम्ही या पाण्याचे पाणी पाहिले, हे पावसाचं पाणी असेल, आत्तापर्यंत मेचा हा मेच मे चालू आहे, मेपर्यंतसुद्धा हे पाणी आत्तापर्यंत इथं आहे आणि कुठेही लिकेज होत नाही किंवा ह्या पानं पाणी कुठेही लीक होऊन ते जात नाही. आणि ह्या गडाच्या ह्या ह्या भागावरती आल्यानंतर तुम्हाला इथून पाहायला भेटतो तो संपूर्ण पवना परिसर. आणि इथं आल्यानंतर जी हवा आहे, वा जबरदस्त.
दक्षिणी काहीच नाही, दक्षिणी काहीच घातलं नाही. एवढं चढत एवढी वस्तू आहे.
तर मित्रांनो, संपूर्ण गड आपण सर केलेला आहे आणि हा ट्रेक आपला आजचा पूर्ण झालेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपला पाखऱ्या माझ्याबरोबर आणला आहे, त्यामुळे आत्ता थोडक्या पाखऱ्याचे थोडेसे सीन बघा. चला तर हा व्हिडिओ इथं संपवतोय, तोपर्यंत पुढचा व्हिडिओ येतपर्यंत बाय बाय.